आपण आर्वीकर साहेबांच्या प्लॉटवर आलेला आहेत आणि हा पूर्ण मुगाचा प्लॉट आहे. यांनी आपलं काय काय फवारलं आणि कसं फवारलं मी यांना विचारणार आहे आणि मूग कसा आलेला आहे हे आपण पाहणार पण आहे आणि त्यांनी सुद्धा सांगणार आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं परिचय द्या.
मी इथं सालाना आहे.
सालाना आहे. वा वा, छान.
दत्तात्रय शिवरूपर आर्वीकरच्या शेतामध्ये.
बरं.
आणि मठपती करून आम्ही जैविकचं औषध घेतो.
क्या बात आहे. हे Durgessh Mathapati साहेबांनी तुम्हाला औषध दिलेलं आहे.
दिले, हां.
किती वर्षापासून देतात ह्यांनी तुम्हाला?
2-3 वर्षापासून देतात आम्हाला.
बरं, 2-3. बरं, तुम्ही काय काय फवारून नाव सांगू शकता हो का?
हो, सांगू शकतो.
सांगा की मग.
स्टेमरीज आणि बायो.
हां. हां.
ह्याच्यात 2 फवारण्या केल्या आम्ही.
आणि शेत?
आणि शेत.
वा, 2 फवारण्या केल्या.
2.
बरं, आता मी बी फरत आहे आणि मला पण हा मूग बघितल्यानंतर अचंबा वाटलं. तर तुमची काय राय आहे, तुमचं काय मतलब आहे औषधाबद्दल?
नाही नाही नाही, लई ह्याला म्हणजे कसं, आम्ही रासायनिक घेत गेलो पहिलं अगोदर, आम्हाला उतारा पडत नव्हता.
अगोदर. हां हां.
यायचं चालू केल्यापासून उतार्यात वाढ झाली.
बरं, ही शेंगाची लागण आपण पाहू शकता की काय पद्धतीनं शेंगा लागलेल्या आहेत आणि मूग पण, मुगाची जात कोणची आहे ही मला माहीत नाही. काय जात आहे मुगाची?
हे कोपरगाव.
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 कोपरगाव का? वा वा. शेंड्यापासून बुडापर्यंत ही लागण दिसत आहे आपल्याला जवळजवळ. आणि हा पूर्ण प्लॉट आपण आरामशीर पाहू शकतो की पूर्ण शेंगानं हा भरलेला आहे पूर्ण. आज आपण पाहू शकतो आपण शेंग कशी लागण आहे काही नाही ह्यांचं.
हा इकडे भेंडी पण बघा.
हां हां, भेंडीला पण वापरलेला आहे, तुरीला पण तो स्प्रे केलेला आहे. आणि हा तूर.
तुरीला स्टीम बायोशेत NPK.
बरं बरं. हे Durgessh Mathapati साहेब, आपण जवळजवळ ह्यांना 2-3 वर्षापासून औषध देत आहोत आणि हा गडी सालाना परमनंट आहे इथं आणि त्याला पण चांगलं नॉलेज झालेलं आहे.
हो. हं. हो.
बरं, तुम्ही किती दिवसापासून देतो ह्यांना औषध?
त्यांना जवळपास 3 वर्षापासून आपण प्रोडक्ट देतो.
तुमचा मोबाईल नंबर सांगा. हां,
9423775047.
बरं. हा तुम्ही नेटसर्फचे प्रोडक्ट स्वतः वापरून लोकाला मार्गदर्शन करता. किती वर्षापासून मार्गदर्शन करता तुम्ही?
हो. मी गेली 3 वर्षापासून मार्गदर्शन करतोय आणि माझ्या शेतामध्ये 5 वर्षापासून वापरतोय.
हां, क्या बात आहे, क्या. तर आज आपण खरं म्हणलं तर जो वापरणारे आहेत आणि फवारणारेच होत आहेत, आपण त्यांचं आपण मनोगत व्यक्त करत आहेत. बरं सर, तुम्हाला फवारताना ते नंतर काही इजा बिजा काय तकलीफ?
नाही नाही, अजिबात त्रास नाही.
काय त्रास नाही?
काही नाही, अजिबात नाही.
बरं. आणि थकावट पण येत नाही?
नाही नाही, अजिबात नाही, काहीच नाही.
बरं, वा वा. मग हे इतर शेतकऱ्याला तुम्ही सांगणार का?
हो, सांगणार.
वा वा.
आजूबाजूचे शेतकरी बघायला लागले ते असा कसा मुगाला तुमचा.
बघायलेत ना? वा वा वा, छान. बघा, ह्यांनी सांगत आहेत आणि आपण ह्यांचा मूग पण पाहत आहेत. शेंड्यापासून बुडापासून शेंगा, एवढा कॅमेरा आपला लांबपर्यंत देणार नाही, पण सरासरी मी थोडंसं पुढे जात आहे आणि ही शेंग पण दाखवत आहे मी तुम्हाला सगळ्याला. आणि हा पूर्ण प्लॉट पूर्ण काळा भोर हा होत आहे. किती एकर आहे सर आपलं हे?
अर्धा एकर आहे समजा.
अर्धा एकर आहे. वा वा. बरं, अंदाजा किती होईल ही? अंदाजा तुमचा?
अंदाजा बघा, उतारात तर दरवर्षी कमीत कमी अर्धा एकर म्हणलं तरी बी 2-2.5 क्विंटलच्या पुढे जावं लागतं.
हे का? अरे वा वा वा. अर्धा एकर असताना तुमचं 2-2.5 क्विंटलचा उतार सरासरी येणार आहे. हां, धन्यवाद सर, आपला टाईम दिल्याबद्दल मी आपला धन्यवाद व्यक्त करतो नेटसर्फ कंपनीतर्फे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार.